नमस्कार भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, लई झाले बघा, अंगी दुखतं या. लवकर लवकर नव्हतं उठलो बघा, आता उठलं बा भावा बहिणींनो. सकाळपासून येतात फोन कोणाचं मिस्तर लोकांचं, चल आर चल कामाला, चल चल कामाला. पण भावा बहिणींनो काय झालंय, डबा नाही म्हणून मी काय जाणार नाही कामाला. हिचं कुठं आबरू तिथं घालवायची. भावा बहिणी इथं कुठं आबरू घालवायची आपली, बाकी मग जायचंच नाही कामाला. भावा बहीण तेव्हा येईल ना, नाही आलं जायचं कामाला. बा भावा बहिणींनो, तोवर आपलं असं निवांत राहायचं रक्समध्ये. भावा बहिणींनो, माझी काय ते पण बरं नाही, तब्येत पण बरं नाही, ताप या येतोय अजून बी. गरीब एकट्याला काय कर्म नाही, काय वय नाही. तो झोपलो होतं बघा अजून भावा बहिणींनो. काय करू काय समजलं नाही एकट्याला, घास पण नाही काय जर खाल्लं असतं करून भावा बहिणीनं. लय अवघड आहे बघा. भावांनो, आता उद्यापासून सत चांगलं चालू होणार आहे संदल, आणि कपडे पण नाही ते घालायला नवीन जत्रेला. बाबा लिंबू टाकले शि शिवायला पॅन्ट, ते अजून येत येत दिलं बिल, कामच ना तर ना तर कुठनं द्यात बिल. लागवड झाले भाऊ भाऊ बहीण परिस्थिती काय तुम्हाला सांगायचं आहे. हा तिकडं काय बी तिकडं आजारी आहे भाऊ बहिणींनो, हे माझ्याकडं असं काय सांगू जमल का, ते तिकडं आजार आहे म्हणल्यावर बाबा का सांगत नाही मी. आग माझी घे तोडून मग मला होतंय होतंय ते काय काय होतंय ते.
काय बाबा भाऊ बहिणीनं गरीब करमना नाही एकट्याला. कोणतरी पाहिजे होता अजून जोडीला म्हणजे बाबा बनवून मग एकट्याला म्हणजे दोघं असल्यावर करमलं असतं. बाबा बहिण काही बा बायको पण नाही. नादावाडी तरी राहिलो असतो, खाल्लं पिल्लं असतं, डबा डबा दिला असता टायमा टायमा त्यांना. पण ती काय राहिलीच नाही तर तिथे तिला रा तिथे यायला राह वाटा नाही. याचं काय हिला तेव्हा होतं बाब हिला तकलीफ होती बाबा भावा बहिणींना. आता लग्नाला एवढं वर्ष होत आलं या दोन वर्ष. बाबा भावा बहिणीनं आता जानेवारी महिना चालू आहे आणि पुढल्या महिन्यात ॲनिव्हर्सरी बघा. कंप्लीट दोन महिने होत आलं लग लग्नाला झालं तर म्हणजे होत आलं ते. पण या बाय अजून काही इकडे यायचं नाव घे नाही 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 यायचं म्हणते ना. तर मला बी मोकळं करा ना भावा बहिणींनो, आणि तिची बी सुटका व्हाय नाही. मला बी तिनं ठेवलं गुंतवून ते बी स्वतः गुंतली. एका दांगळे पांगळे केले असते बाप भावा बहिणींनो बायको रुळे आंधळे पांगळे बहिरे चकणी केली असते. नाही तर ते तरी डबा डबा दिला असता, भाकरी घातली असती. ते पण नशिबात नाही आहे का नाही काय माहिती. जेव्हा सुसंचित सुसंचित होईल तेव्हाच. त्याला भावा बहिणींनो व्हिडिओ बघा जावा करावं. लय सदस्य कमी झाल्यात आपलं आता.